दोस्त हो, कीटकांना ट्रायक्रोमॅटिक दृष्टी लाभलेली असते, म्हणजेच ते हिरवा, निळा आणि लाल रंग बघू शकतात, पण त्याचबरोबर ते अतिनील म्हणजे UV raise सुद्धा बघू शकतात. फुलपाखरू आणि मधमाशा यांना अधिकाधिक परागकण मिळवण्यासाठी, पक्ष्यांना त्यांचं भक्ष्य मिळवण्यासाठी मिळालेल्या या देणगीमुळे ते अतिनील तरंग लांबीतील रंगसुद्धा ओळखू शकतात. अहो, काही फुलपाखरांना तर 6 प्रकारचे रिसेप्टर्स लाभलेले असतात. समुद्री जग हे तर फारच रंगीबेरंगी आहे बरं का. समुद्रामध्ये अनेक प्रकारचे आणि अनेक रंगाचे छोटे मासे आणि त्यांना खाणारे इतर समुद्री जीवही आढळतात. हालचाल आणि रंग समजून घेऊन शिकार करणाऱ्या मोठमोठ्या समुद्री जीवांना तर टेट्राक्रोमॅटिक दृष्टी लाभली असावी, म्हणजे ज्यामुळे त्यांना शिकारीसाठी अचूक योजना करता येते. जीवाणूपासून देवमाशापर्यंत निसर्गाने सगळ्यांचं पोट भरण्याची सोय केलेली असते बाबा. मंडळी, तुमचे कुतूहल जागृत ठेवणारे असेच विविध विषयांवरचे व्हिडिओज बघण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्समध्ये आमच्या नवीन व्हिडिओजबद्दलची माहिती तुम्हाला त्वरित कळेल.